नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आलो आपण तिलसा नदीमध्येच. पण आज वावी वगैरे पकडायचा प्लॅन नाही. पकडले तरी पण आम्ही एक अगोदरच एक वाव दाखवा, एक वाम पकडले जवळपास आहे पाव किलोच्या आसपास. चिकनचा प्लॅन आहे, चिकन कोंबडा आणलं आहे एक, जवळपास 3 किलोचा कोंबडा आणलं आहे. हे बघा, तेच आता बनवतो. आता दीपावलीची पार्टी आपली कोंबड्याची, कापतो आता, मग पुढे दाखवतो तुम्हाला अजून. चला कंटिन्यू राहा आता.
Special recipe.
Deepavali special recipe बघा. आपल्या इकडे जरा सामान आहे, जेवणासाठी आणलं आहे. टाईम भरपूर झाला आहे, जवळपास हे 2 वाजलेत.
मला तर माहिती आहे आम्हाला कंपनी सोडायला जायला लागते.
<laughs> असं काय नाही, जाऊ आपण निवांत. कोंबडा आहे आपल्या इकडं, लगेच कापू. आधीपर्यंत पार्टी वगैरे झालेल्यात माणसांच्या.
लोकेशन बघा जरा.
तर जवळच मस्त नदी आहे, लोकेशन पण भारी आहे. आपण मागे आलतो ना खाली, वावी गुतवला व्हिडिओ टाकला होता, तीच जागा आहे इथे खाली थोडी. तेच आता मस्त झाड पण आहे, सावली एकदम पद्धतशीर. इथंच बनवू आपण आता. चूल पण दाखवा जरा.
चिकन साफ करून झालेलं आहे. दादूसने पीस बनवायला लावले आता. एकदम खाणकाम जोरात चालू आहे. मोठे मोठे पीस बनवायला लागलेत, कारण टाईम भरपूर झालेला आहे आपल्याला.
2 वाजून गेले, जेवायचा टाईम निघून गेलाय.
2 वाजून गेले.
पाणी टाकणं पहिले याच्यात.
मामाने इकडे इष्ट पेटवलेलं आहे, चूल ठेवलेलं आहे,
चूल ठेवलेले.
टोप ठेवलेलं आहे चुलीवर.
ते घेऊन ये इकडे, इकडेच घेऊन ये ना.
ब्लॉगर बनेगा भाई. बघ आता सुरी आणली नाही, चिकनची सुरी आता कापतो पटापट, लवकर लवकर. जवळजवळ 2:30 वाजून गेलेत, जेवणाचा टाईम तर निघून गेला आहे. टाईम भरपूर झाला आहे. टायमावर पार्टी, आपली पार्टीचा नियोजन टायमावर झाला आणि त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला, दूर यायला लागला डोळ्यावर. कांदा कापून घेतो, लगेच भाजी टाकू आपण, टाईमपास नाही करायचा जास्त आज. जुगाड बस. टोप चढवला बघ, टोप चढवला मस्त चुलीवर. पहिले तेल टाकून, दादूस तेल टाक आता. आज आचारी दादूसला लावलं, पाण्यातच टाकलं आता, बाकी फार फडफडत नेमकं पाण्यातच दिला टाकून तुम्ही. टाका अजून एक अजून पहिले एक टाका, टाका टाका अजून थोडा टाका, बस. 3 किलोसाठी 3 पल्या, जास्ती नाही टाका, चिकनमध्ये आधीच तेल असतं. थोडा गरम होते, मग कांदा टाकून द्या. टाका, फार ते पाणी उडायला लागलं, पाण्यातच तेल टाकलं ना. कांदा काय टाकलं मग आपला कांदा जरा होते ना लालसर होते, आताच कांदा टाकला ना. थोडा चमचा मारा.
कांदा जरा लालसर होऊ दे, नंतर टाकू. चिकन पण आपला धुवून आला मस्त. 3 किलोचं कोंबडं होता, आता जवळ झाला असेल अर्धा किलो घटला असेल त्याच्यामधला आरामात. आमचे स्पेशल आचार्य आजचे वैभव पाडोसा. हळद टाकू. बस बस बस, जास्ती नको, हळद जास्त झाली तर कडू लागेल. अँटीबायोटिक आहे ते, थोडा कमीच. मसाला आज डायरेक्टच, प्रमाण बिमान काय नाही. बस मामा बस, जास्त तिखट झाला तर वाट लागून जाईल आपली. थोडासा टाका मामा, थोडासा मसाला थोडासा टाका. बस, जास्त चिकन आहे ना, बस झाला आता. लाल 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 तिखट, एव्हरेस्ट मीठ मसाला. बस, लगेच चिकन टाकून घेऊ, मसाला नाहीतर बुडायला लागेल. Chicken 2.5 KG chicken.
Leg piece.
Leg piece मस्त मोठा लेग पीस ठेवला दोन्ही पण आहे, मस्त लेग पीस. आपल्याकडं टाईम खूप भरपूर कमी, टाईम कमी, टाईम. आलो आपण लेट, वावी गरवायच्या नादात जरा लेट झालो. चिकनची पार्टी असा काय प्लॅन नव्हता, अचानक झाली जवळजवळ 12-12:30पर्यंत. आणि आणताना सगळं जमवता करता करता झाले आता बहुतेक 2:30 वाजले असतील.
मग
झाकण दिलं आहे आता, थोडाशी वाफेवर शिजू द्या, नंतर मग मीठ टाकू. आपली मंडळी हा इकडं थांबले. भूक लागली ना फार, जेव्हा आता लगेच झाला का बघा, काय आणलं नाही.
पाणी टाक थोडा.
ताटामध्ये तांदूळ साफ करायला लावले धुवायला. आपल्याला काय जास्त राईस नाही बनवायचा, जेवण थोडासाच बनवायचं आहे.
बस.
जुगाड इथे पण ह्या टाकून मामा वेलून टाकशील, पाणी जास्त आहे, पाणी तसं पण जास्तच आहे, ह्याच करायला लागेल.
पाणी जरा घ्यायला लागेल.
इकडनं भात ठेवायचा, तिकडनं भाजी आपली टाकली त्या साईडनी, तिथं भात बनवून घेऊ लगेच आता. बघ जरा झाकण काढून बघ, एक साईड गेलाय बघ जरा, दांडा मार. चिकन आपला लागला शिजायला, त्यामध्ये जास्त काही इक्विपमेंट टाकलेलं नाही, कांदा लसूण फक्त.
हे वावीने मला जमणार नाही.
दोन वाजले एकच जागी असतो.
साध्यात साधी आपली गावठी भाजी नदीवरची. टायमावरचा प्लॅन आहे, त्याच्यामुळं काय जास्त हे आणलं नाही इक्विपमेंट टाकायला, मसाले बिसाले. आपल्याला ना चिकनमध्ये पाणी नाही टाकायचा, फक्त चिकनचं जे पाणी निघेल त्याच्यावर शिजवायचं आहे. त्याच्यासाठी वरून पाणी ठेवतो ताटावर. झाकण काढून बघू आता शिजलं आहे का बकरं. चिकन शिजलं आहे का आपलं? पाणी नका टाकू, पाणीची गरज नाही टाकायची. चिकनला पाणी झालं आहे, पण थोडं शिजू द्या आणखीन.
टाकायला लागेल पाणी, टाकायला लागेल
ह्या मारा, दांडा मारा, दांडा मारा जरा,
पाणी.
हलवून घ्या जरा. चिकन बहुतेक शिजलं आहे, थोडं पाणी टाकलं ना, पण थोडं आणखी शिजू द्या.
तुला पाणी टाकलं सुटता का?
चिकन जास्त झालं आहे, पीस मोठे ठेवलेत ना, त्याच्यामुळे सगळा घोटाळा झाला. चिकन झालं आपलं, बहुतेक शिजलं आहे. त्यामध्ये काय आपलं कोथिंबीर वगैरे काहीच नाही आणलेली टाकायला, एकदम साध्यात साधी भाजी नदीवरची.
घे दादू,
एक पीस काढतो आता,
एक नाही दोन तीन काढतो.
काढा दादू, एक पीस काढा पहिला.
यो
काढा, टेस्ट करून बघू लेग पीस. अजून एक लेग पीस असेल तो मग घ्या. मस्त एवढा पीस घेतलेत टेस्टसाठी.
बस ना,
बस, झाकण ठेवून द्या आता, नंतर जेवायला बसू थोड्या उशिरात. भाजी झाले, मामाने भात पण तिकडे हे केलं आहे, पाणी काढून टाकलं आहे.
कलेजी घ्यायची.
झाल्याबरोबर लगेच जेवायला बसू. चिकन आपला रेडी आला आहे, आम्ही इथं खायला आणलेलं ते खाला पण. आणि बाकी हे बघा, मस्त एकदम तरी आले लाल लाल. आता जेवायला बसू लगेच. चला आता ना सध्या आता भाजी वाढतो आपण. आपले काही एक दादूस आहे मस्त वाढणारा. त्याचं नाव काय?
हरेश. अरे हरेश आडल.
हरीश.
अय, मला हड्डीचं पीस दे.
मामा आपल्या हॉटेलमध्ये नाही, ज्या भेटेल त्या. कारण मामा हॉटेलमध्ये नाही आपले, ज्या भेटेल त्या बाहेर आहेत आपण नदीवाला एन्जॉय करायला.
बाहेर आहे, नदीवर आलो एन्जॉय करायला. मग
हे बस 3 किलो चिकनमध्ये किती राहिला शिल्लक आपल्या मध्ये आता एवढ्यात ब्रेकमध्ये ना सगळा खा, थंड्यासोबत सगळा खाऊन टाकलाय. दादूस लागला आपला वाडा आहे मस्त पद्धतशीर. रस्सा प्रत्येकाला मस्त मजबूत दे.
रस्सा दे मजबूत त्यांना रस्सा लागतो.
न भेटले मग मला हड्डीचं पीस दे.
हा, मला हड्डीचं पीस दे. देऊ का कसा देऊ?
मित्रांनो माझा पण ताट वाढला आहे. रस्सा पाहिजे मला, हा जरा सुका सुका आहे ना, थोडा रस्सा घेतो.
ग्रेव्ही देऊ का?
नाही ग्रेव्ही आपली ग्रेव्ही आहेच नाही ना, आपल्याला फक्त रस्साच पाहिजे. रस्सा फक्त द्या मामा.
हे आपले भेटले मामा आहेत. मागं वाव पकडलीत ना ते शेवटची लास्टची वाव, ते भेटले मामा. बस मामा, बस मामा, बस.
पण रस नाही, भरपूर खायचा डालीसारखा.
डाळीसारखा ना. चला मित्रांनो, आता आपली बाकीची मंडळी तर जेवायला
दुपारी पार्टी.
बाकीची मंडळी तर जेवायला बसली ती. हे मामा बघा, मस्त जरा एन्जॉय केलं ते आज पण.
सर्व टेस्टी झालंय.
सगळं टेस्टी आलं. ठीक आहे, चला आपण आता जेव्हा असो. माझं पण जेवण इथे वाढलं आता. आपले वैभव दादूस बसले जेवायला.
आजचा कुकिंग.
आपला कुकिंग किंग वैभव पाडोसा.
कुकिंग. पडसा.
चला आता. आणि हे बघा, हे बिटलू मामा. आणि आजची ना जी रेसिपी होती आपण बनवणार होतो ते वाव, ते आपण काय बनली नाही आज बरं बिटलू मामाच्या हातामध्ये.
बघा किती मोठे आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये येत पण नाही, एवढी लांब आहे ती.
म्हणजे.